नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आजचा दिवस आपल्या चिंचोली परिसरासाठी एकदम खास दिवस आहे, कारण आजची दिनांक आहे नऊ नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे नऊचा आकडा. तर या आजच्या नऊ तारखेला आपल्या चिंचोली परिसरातील युवा नेतृत्व व माजी पंचायत समिती सदस्य रावसाहेब पवार यांचा वाढदिवस आज चिंचोली बस स्थानकावर एक एक आनंदात उत्साहात या ठिकाणी साजरा झाला. तर आजच्या या वाढदिवसानिमित्त रावसाहेब पवार यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या हातातून आपल्या गावाची, परिसराची सेवा त्यांच्या हातातून घडत राहो. कारण जर आजही आपल्या चिंचोली गावाचा विकास जर कोणाच्या माध्यमातून होत असेल तर ते आपले अ, युवा नेतृत्व रावसाहेब पवार. तर आज जरी ते अ, एक छोट्या पदावर या ठिकाणी असले, पण येणाऱ्या ज्या मोठ्या निवडणुका आहे, या मोठ्या निवडणुकामध्ये एक वेळेस एक वेळेस आपल्या सर्व चिंचोली परिसरातील लोकांनी त्यांना शुभेच्छा द्याव्या. आणि आजच्या या शुभेच्छेनिमित्त मी रावसाहेब पवार यांना एक विनंती करतो की जसे तुम्ही भावी अ, जिल्हा परिषद सदस्य व्हावे, तसे आम्हाला तुम्ही एक एक शुभेच्छा द्या. कमीत कमी तुम्ही सरपंच व्हा अशी अपेक्षा करतो. आणि बरंच जणांनी थोडं वाईट बी वाटलं असं, तर पुढील वाटचालीसाठी आपल्या युवा नेतृत्व रावसाहेब पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व मित्रमंडळीचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज वकील साहेब, अ, ज्यावेळेस कोणी नसतं तेव्हा आम्ही राहतो, पण तुम्ही इतकं सुंदर या ठिकाणी बोलला, त्यामुळे आमचं बोलणं तुमच्या पुढे झिरो आहे. पण तरी आमचे मान्यवर रावसाहेबजी पवार साहेब यांनी आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे सर्व मित्रमंडळीच्या वतीने धन्यवाद.